हे कार्यक्रम आटोपत्यात घेण्यात येणार आहे. काही मुद्दे आपल्याला मांडायचे आहे, काही मान्यवरचं मी नाव आता घेणार नाही आहे. सर्व व्यासपीठ आणि ते जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, मला एकच या बाबतीत बोलायचं आहे की माणुसकी प्रतिष्ठान हे गेली पंधरा वर्ष आपण काम करतो आणि तुम्ही मला प्रत्येक कार्यक्रमाला सर्व इथे जमलेल्या माझ्या बंधू बंधू भगिनींनी दरवेळेस भरभरून मला मदत करता, त्याबद्दल आहेत, भगिनी आहेत. मी आजपर्यंत पूर्णपणे मी काँग्रेसचं काम करत होतो, पण जेव्हा तुम्ही मला आज बोलवून घेतला की बाबा गेल्या दोन तीन महिन्याखाली डांगरे साहेब असतील, मोहन जाधव साहेब असतील, हे सगळं आणि सर्वजण तुम्ही मला बोलून घेतलात, त्याबद्दल तुम्ही सांगितलंय की तुमची सोसायटीचं काम एक मिनिट काढून टाका, काढून टाका, हा, काढून टाका, काढून टाका, चल काढता. हे ताई आहे, तुमच्या हातात घ्या नाहीये, हे भैया इथे खाली कुठं हा, काढून घ्या. आणि अचानक हवा आली.
काकू सारखा थोडं.
एक सर्वप्रथमतः स्वागत करतो. तसेच व्यासपीठावर आमच्या बापू देशमुख साहेब यांनी इथं आलेत, आमदार बापू देशमुख साहेब. सध्याच्या वातावरणामुळे आपल्याला हे कार्यक्रम आटोपत्यात घेण्यात येणार आहे. काही मुद्दे आपल्याला मांडायचे आहे, काही मान्यवरचं मी नाव आता घेणार नाही आहे. भगिनींनो, मला एकच या बाबतीत बोलायचं आहे की माणुसकी प्रतिष्ठान हे गेली पंधरा वर्ष आपण काम करतो आणि तुम्ही मला प्रत्येक कार्यक्रमाला सर्व म्हणतो. दादा, हा भाग सेटलमेंटचा जो भाग आहे हे टोटली दीडशे एकरचं जमीन आहे. यामध्ये एक ते सहा नंबर कॉलनी, एक ते सहा नंबर कॉलनीमध्ये
माफ केलं म्हणजे शंभर टक्के फी सरकार भरणार आहे. तिसरी गोष्ट, वर्षाला तीन गॅस सिलेंडर ते आपल्याला मोफत मिळणार आहेत. आणि चौथं म्हणजे ज्या महिला रिक्षा चालवतील त्यांना सरकारच्या वतीने रिक्षा मिळणार आहे. आपला त्याच्यातला वाटा हा केवळ वीस टक्के राहील, बाकी सगळे सरकार भरेल आणि रिक्षाच्या माध्यमातून सुद्धा आपण आपलं घर चालवू शकू. अशा चार दरमहा पंधराशे रुपये आपल्या अकाउंटला, मुलींची फी माफ, आपल्याला पिंक म्हणजे गुलाबी रंगाची रिक्षा जी केवळ महिलांना मिळेल आणि सगळ्यात म्हणजे वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री, अशा अनेक योजना सरकारने आणलेल्या आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण जे सरकारचं अभिनंदन केलं ते माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार यांच्यापर्यंत हे आपल्या भावना पोहोचवतो. आपला सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे तो ही जागा आपली आहे.
कुठलीही निवडणूक जवळ आलेली नसतानाही मी पावसात भिजलो आहे. तो तो या सगळ्या महिला ज्या एका अर्थाने तीव्रतेने आल्या की सरकारचं आम्हाला अभिनंदन करायचं, सरकारचं आम्हाला आभार मानायचे आणि आमची घरं करा. त्याच्यामध्ये त्यांची इच्छा होती की पावसातही कार्यक्रम करा. मी म्हटलं मी भिजलो तर काय फरक पडला, म्हणून आम्ही पावसात कार्यक्रम केला. या समाजातल्या खूप महिला प्रामुख्याने आणि पुरुष सुद्धा मान्यवर ज्यांनी यश मिळवलंय अशांचे सन्मान होतो, तेही मी आटपून गेलो. हो ताई, मिळालं तुम्हाला?